विधानसभा निवडणुकीचा पारा आता भर पावसात हळूहळू चढू लागलेला आहे. मागील विधानसभेचा कालावधी संपत असल्यामुळे साधारण ऑक्टोबर महिन्यात या निवडणुका होणार असा अंदाज वर्तविला जात आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसला होणार हे जवळपास निश्चित असताना श्रीवर्धन मतदारसंघात तटकरे कुटुंबातील कोणाला उमेदवारी मिळवून निवडणूक लढण्याची संधी भेटणार याकडे मतदारसंघात चर्चा सुरू झालेली पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन मतदारसंघ म्हणजे सुनील तटकरे यांचा बालेकिल्लाच. यापूर्वी स्वतः सुनील तटकरे, त्यानंतर दोन हजार चौदामध्ये त्यांचा पुतण्या अवधूत तटकरे, दोन हजार एकोणीसमध्ये मुलगी आदिती तटकरे याच मतदारसंघातून निवडणूक लढवून विजयी झाले आहेत. सांगायचा मुद्दा हा की येथील मतदारांची नाळ तटकरे यांनी चांगलीच ओळखली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीनंतर देखील तटकरे यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पंचवीस हजाराहून अधिकचं मताधिक्य मिळवलं होतं. त्यामुळे त्यांचा पराभव या विधानसभा क्षेत्रामध्ये करणे खूप कठीण काम आहे. सुनील तटकरे यांचा मुलगा अनिकेत तटकरे कोकण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जिंकत विधान परिषदेत आमदार होते. विधान परिषदेचा कालावधी पूर्ण झाल्यामुळे आता त्यांची पुढील कारकीर्द कशी असणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे श्रीवर्धन मतदारसंघातून मागे विजयी झालेल्या राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचा हा मतदारसंघ आहे. आता हा मतदारसंघ निवडणुकीसाठी तटकरेंना सोपा असल्यामुळे या मतदारसंघातून निवडणूक लढविण्याची संधी यावेळी तटकरे यांची मुलगी आदिती तटकरे यांना मिळणार की त्यांचे पुत्र अनिकेत तटकरे यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळणार याबाबत सगळ्यांना उत्सुकता लागून आहे. श्रीवर्धन मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक तटकरे कुटुंबातून एकच जण लढवणार, मग दुसऱ्याला संधी कशी मिळणार? एकाला विधानसभा मग दुसऱ्याला कोणत्या मार्गे आमदारकीचे द्वार खोलणार असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.